इथं बघा दुर्गा काय करती आमची दुर्गा. दुर्गा मोबाईल बघती. अयो दुर्गा मोबाईल बघती तू? बघू इकडं इकडं बघ. अगं बाई अगं बाई अगं बाई दुर्गा आमची मोबाईल इथं बघा राधा आली. राधा हाय बोल.
हाय
राधू लय दिवसातून बघते ग तुला मी. लय दिवसातून बघते.
गणपती बघायचे आता
इकडे या. इकडे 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 इकडे. हाय बोला.
हाय
हम्म? किती वर्ष झालं ना? दोन वर्ष झालं असेल मी राधाला बघितलं है ना राधा?
तू काय येत नाही
मला बोलवतच नाही.
तूच यायचं तसं आता काही पट्टी देऊन आलो
पप्पी दे की दादू मला. ऐ दुर्गा माऊ दुर्गा दुर्गा आमचं काय करते? नुसतं मोबाईल बघते नुसतं मोबाईल बघते दुर्गा.
तलवार बिपिन काय करतोय
काय करते मोबाईल मध्ये? काय करती? अयो काय बी दाबती मोबाईल मध्ये.
अयो, काय करते छी दुर्गा
<laughs> कोई पण दाबते नाटक.
तुम्ही पण युट्यूब वर व्हिडिओ टाकता काय नाव आहे चॅनलचं
Riya Thakur vlogs.
Riya topper
Thakur.
Thakur रे टॉपर नाही
हम्म. तुम्ही कोण आहे?
यश यश आरव
यश तू? आरव. ओमाचे फ्रेंड आहेत का तुम्ही?
हो.
ए ओम्या इकडे ये की. ओम्या ओक माझ्याकडे ओक माझ्याकडे चॉकलेट आहे ओम्या ओक. मी दुर्गाला पण दिलं. इकडे ये की.
हा
ए तू चॉकलेट देऊ नको.
अय, तिकडे चॉकलेट देईन तुला मग
जाऊ दे नको येऊ जा बाबा.
ते ऐकत नाही
तू काय करते?
दे मला चॉकलेट
तू कोण आहे रे?
सांगू
कुठेतरी बघितलंय ना ह्याला आपण?
आला ना हा याला मी मगाशी मगाशी सायकल खेळत होता त्याचा
कुठेतरी बघितलंय.
चल बघू काय झालं व्हिडिओ
ओमा सायकल पाडली काय?
खरं गणपती बघायला कुठं?
सायकल पाडली? का पडला? सायकल पाडली ना तू? लागलं का? नाही ना? खरं नाही लागलं?
बारके पोराचे होते चांगले बघ खायचे.
दिसतंय. ओम्या कुठे चालला? बाहेर जाऊ नको इकडे ये. इथं बघा राधा आता आली शाळेतून. कपडे चेंज करते है ना राधू? तिसरीला गेली ना तू? इंग्लिश मीडियम का मराठी मीडियम?
मराठी आता चौथीला गेलं की मग इंग्रजी तिने बंद केलंय ती व्हिडिओच चांगलंय
मराठीला जाते. अयो. नाही ते ते स्क्रीन ऑफ होती फक्त. बाकी चालू आहे कॅमेरा. स्क्रीन ऑफ होती ग बाहेर गेल्यावर. तुझं काय चाललंय? कुठला बिझनेस करते तू मोबाईल मध्ये?
हिचं काय पण ही पण व्हिडिओ काय
माझे व्हिडिओ काढते काय तू? माझे व्हिडिओ काढते तू? काढ. काय झालं? असं का बघतोय? अयो बाय तुला नाही मी काय केलं. बया.
रडत नाही ती झोप आले
इथं बघा प्रियांका वहिनीचं काय चाललंय.
तुला जेवाय देते.
काय बनवलंय जेवायला?
का ते गवारच्या शेंगा आणि चपाती. राहू तुझ्या जेवायचं.
तुम्ही कुठं चाललाय साडी घालून?
मी सकाळीच घातले होते.
म्हणजे घरी साडीच घालता काय तुम्ही?
हम्म.
इथं चालू आहे शूटिंग. राधू.
राधू
आपलं सॉरी दुर्गा. तू का मोबाईल माझ्या तोंडाजवळ आणते सारखी?
व्हिडिओ काढते ती
व्हिडिओ तर चालू कर थांब मी तुझा व्हिडिओ चालू कर जो का असा व्हिडिओ चालू. जा बा चुकलती का तू.
बघू रे, राधा व्हिडिओ चालू करून देतो थांब तुला
ती आ, अहो काय पण दाबती बाबा. काय बी काय बी दाबती काय बी दाबती टुंगडू. काय बी दाबते ही चुंगडू. छबीनं छबीनं काय बी दाबते. काय बी दाबते.
आयफोन फिफ्टीन आहे ना ती
थर्टीन
थर्टीन आहे येडे. बघा
हा किती मस्त वातावरण बघा बाहेरचं.
बाय बाय ए
आज सोमनाथ सरांच्या घरी शूटिंग चालू आहे आमची.
ए मला मध्ये नाही घ्यायचं ह्या दोघांना घे मला
तो खो का इंस्टाग्राम चालू केला अयो. तुला माहिती आहे का तो कुठला ऍप आहे? माहिती आहे तुला? माहिती आहे का?
इंस्टाग्राम नंतर का इंस्टाग्राम
तुला माहिती आहे कुठला ऍप आहे तो? माहिती माहिती
राधा तू काही इंस्टाग्राम चालवायला शिकवलंय वय
आहे?
बदला
शूटिंग चालू आहे. हा तिकडे.
आ ई कर ई आय दात किडले तरी दात किडले.
बंद आहे बंद आहे शूटिंग बंद आहे.
चालू आहे बाळा दाखव का.